नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने या संदर्भात महत्त्वाचं असं पत्रक काढलेलं असून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात सविस्तर नियोजन देखील देण्यात आलेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयाचं हे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं पत्र. प्रति संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. दोन, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. संचालक, बालभारती, पुणे. विभागीय अध्यक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी मनपा सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिप सर्व. विषय: राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान राबविण्याबाबत जबाबदाऱ्या. या ठिकाणी एक ते तीन संदर्भ देण्यात आलेले आहेत, पाहूयात. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे, यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यात येत आहे. सदर अभियानाची उद्दिष्टे, कालावधी, त्याचे स्वरूप व या सर्व बाबी या संदर्भ क्रमांक एकमधील शासन निर्णयाद्वारे व या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक दोन मधील पत्रान्वये विशद करण्यात आलेले आहेत, त्याचे अवलोकन व्हावे. दोन, या संपूर्ण अभियानाच्या अनुषंगाने कार्याचे स्वरूप व त्या अनुषंगाने जबाबदाऱ्या शासन निर्णय दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस व या कार्यालयाचे पत्र दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसमध्ये नमूद आहेत. याप्रमाणे सर्व समिती सदस्य, सचिव यांची जबाबदारी पार पाडावी. या ठिकाणी अनुक्रमांक, कार्याचे स्वरूप, जबाबदार अधिकारी यांचे पदनाम व कालावधी देण्यात आलेला आहे. एक, केंद्रस्तर, केंद्रप्रमुख U R C B R C, संपूर्ण अभियान कालावधी. दोन, तालुका स्तर, गटशिक्षणाधिकारी यांनी नेमणूक करणे, जबाबदार अधिकारी विस्तार अधिकारी, तर कालावधी असेल संपूर्ण अभियान कालावधी. तीन, जिल्हा स्तर, उपशिक्षणाधिकारी, संपूर्ण अभियानाचा कालावधी. मनपा स्तर, मनपा प्रशासन अधिकारी, कालावधी संपूर्ण अभियानाचा कालावधी. विभागीय स्तर या ठिकाणी सहाय्यक संचालक, तर कालावधी असेल संपूर्ण अभियानाचा कालावधी. सहा, राज्यस्तरासाठी जबाबदार अधिकारी सहसंचालक प्रशा अंदाज व नियोजन, अभियानाचा कालावधी संपूर्ण अभियान कालावधी असेल. तर या ठिकाणी सूचना क्रमांक तीनपासून ते दहापर्यंत जबाबदार अधिकारी यांनी या निर्णयाची अंमलबजावणी कशी करायची आहे या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर वरीलप्रमाणे सोपविण्यात आलेल्या जबाबदारीनुसार व कार्यपद्धतीनुसार कामकाजाचे अचूक नियोजन करून सदर अभियान हे यशस्वीरित्या पार पाडले जाईल याची सर्वांनी वैयक्तिकरित्या दक्षता घ्यावी. माननीय सूरज मांढरे, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.